हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच आज घरं वगैरे जी आहेत तर ती सगळी व्यवस्थित अशी क्लीन करून घेणार आहे, कारण की आज हरतालिका आहे तर त्याच्यामुळे पूजा वगैरे जी आहे तर तीसुद्धा मला मांडून घ्यायची होती. म्हणून मग म्हटलं की चला सगळ्यात आधी घरं वगैरे जी आहे तर ती क्लीन करून घेऊयात, जेणेकरून पूजा वगैरे मांडली की त्यानंतर मग आपल्याला घरं वगैरे जी आहेत तर ती झाडून घेता येत नाहीत. आणि पूजा वगैरे करायची म्हटलं तर आपली घरं वगैरे जी आहेत तर ती सगळ्यात आधी झाडून घ्यायची, जेणेकरून मग पूजा वगैरे मांडताना आपलं मन जे आहे ते सुद्धा प्रसन्न राहतं आणि घरातील जे वातावरण आहे तर ते सुद्धा प्रसन्न राहतं. तर आता इथे डेकोरेशन करायचं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी गणपती बसणार होते, म्हणून टेबल वगैरे जे आहे तर ते सुद्धा आणून ठेवलेलं होतं आणि मग संध्याकाळी डेकोरेशन आम्ही करणार होतो. आणि मग म्हटलं चला आता तोपर्यंत आपली पूजा वगैरे सगळी व्यवस्थित मांडून वगैरे घेऊयात, कामं वगैरे आवरली की, जेणेकरून मग टेबल वगैरे जो आहे तर तो सुद्धा क्लीन करून ठेवता येईल. कारण की टेबल तर बघा वर्षभर काही आम्ही आणत नाही, कारण की टेबल मागच्या रूममध्येच असतो. फक्त ज्यावेळेस गणपती वगैरे येतात तर त्याच वेळेस मग टेबल जो आहे तर तो आम्ही घेऊन येत असतो. तर आता डेकोरेशन करायचं आहे तर त्याआधी म्हटलं टेबल स्वच्छ क्लीन करून घेऊयात. तर आता इथे घरं वगैरे जी आहेत तर ती झाडून घेतली, फरशा वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या. आणि त्यानंतर मग थोडे कपडे होते जे की सुकलेले नव्हते, तर मग म्हटलं जे सुकलेले आहेत तर ते घड्या घालून ठेवावेत आणि जे सुकलेले नाही आहेत तर ते इथे फॅन खालीच मी आतमध्ये ठेवणार होते. आणि मग त्यासोबतच मग आता इथे जीविकाला थोडीशी सर्दी झालेली होती, तर तिच्यासाठी मग इथे ही वाफ घेण्याची मशीन जी आहे तर तीसुद्धा वरतीच काढून ठेवलेली होती. तर म्हटलं तीसुद्धा ठेवून देऊयात, कारण की कसं होतं या महागाच्या वस्तू असतात आणि जर आपण त्या व्यवस्थित ठेवल्या ना तर मग आपल्याला त्या उपयोगासाठी सुद्धा घेता येतात पुन्हा. आणि जर मग आपण त्या अशाच इथे तिथे पडून दिल्या तर मग त्या लगेचच खराब होतात. आणि आता ही मशीन घेतलेली जवळजवळ आम्हाला 8 ते 9 वर्ष झालेली आहेत आणि मशीन जी आहे ना तर ती अजून आहेच्या तशीच चालू आहे, अजिबातच म्हणजे तिला खर्च वगैरे जो आहे ना तर तो काहीच आलेला नव्हता. तर कारण की कसं होतं बघा, आपण आपल्या वस्तूंची व्यवस्थित काळजी घेतली ना तर त्या भरपूर दिवस टिकतात आणि चांगल्या राहतात. नाहीतर मग असंच इथे तिथे पडून दिल्या तर मग त्या लगेचच खराब होतात आणि पुन्हा आपल्याला त्या नवीन खरेदी कराव्या लागतात.
तर आता इथे थोडीफार कपडे जी आहेत तर ती काही बघा सुकलेली नव्हती, कारण की आदल्या दिवशी पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे कपडे काही सुकलेलीच नव्हती. आणि पावसाचं असं बघा काही फिक्स नसतं, एकदम जोराचा सुद्धा येत नाही, पण तरीसुद्धा आभाळ वगैरे आलं की कपडे वगैरे जे आहेत तर ती काही सुकतच नाहीत. तर त्याच्यामुळे मग इथे घरामध्येच कपडे जे आहेत तर ते सुकवावे लागतात. तर मग असंच इथे फॅन खाली जी न सुकणारी कपडे आहेत तर ती मी इथेच ठेवत असते, जेणेकरून मग दिवसभर जी आहेत तर ती कपडे व्यवस्थित अशी सुकतात. आता तशीच जर आपण ती कपाटामध्ये ठेवली तर मग ती आंबट ओली राहतात आणि कपाटामध्ये सुद्धा वास जो आहे तर तो यायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे मग मी इथेच ठेवलेली आहेत फॅन खाली. आणि त्यानंतर मग इस्त्रीचे कपडे वगैरे जी होती द्यायची तर ती सुद्धा काढून ठेवली. आणि मग म्हटलं चला आता पूजा जी आहे तर ती आपली मांडून घेऊयात, कारण की आता नाश्ता वगैरे तर काही करायचा नव्हता तिथं. आणि किचनमधली जेवढी माझी सगळी कामं होती ना तर तीसुद्धा मी आवरून घेतलेली होती. तर म्हटलं चला आता निवांत अशी पूजा जी आहे तर ती आपली मांडून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे मी खाली चौरंग जो आहे तर तो ठेवलेला आहे. आता कोणी पाट म्हणतं किंवा कोणी चौरंग म्हणतं, तर त्याच्यावरती मी इथे छोटा चौरंग जो आहे तर तो ठेवलेला आहे. आणि मग वरती हरतालिकेची जी मूर्ती असते तर ती ठेवलेली आहे. आणि इथे मी वाळू जी असते ना तर ती घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी जे आहे तर ते मी ॲड केलेलं आहे, जेणेकरून मग आपल्याला व्यवस्थित अशी महादेवांची जी पिंड असते तर ती बनवता येते. तर आता हे हरतालिकेचं जे व्रत असतं ना बघा, तर त्या ज्या सुवासिनी असतात तर त्यासुद्धा करतात आणि सोबतच ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा हे व्रत जे आहे ना तर ते करू शकतात. तर आता हे हरतालिका जे व्रत आहे तर ते महिलांसाठी अतिशय खास असतं. हे व्रत एक वैवाहिक महिला आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी करत असते. तर कुमारिका आपल्याला सर्वगुण संपन्न नवरा मिळावा म्हणून हे व्रत जे आहे तर ते करत असते. माता पार्वती आणि शंकर देवाला समर्पित हे व्रत आहे आणि हे व्रत जे आहे ना तर ते अतिशय कठोर असं व्रत आहे. आणि त्यावेळेस पार्वतीने हे व्रत जे आहे ना तर ते अतिशय कठोरपणे केलेलं होतं. पण सध्या तरी बघा आपल्याला हे काही शक्य नाही, कारण की आता आपण उपवास म्हटलं की बरेचसे पदार्थ जे आहेत तर ते आपल्या खाण्यामध्ये येतच. पण त्यावेळेस माता पार्वतीने अतिशय कठोरपणे हे व्रत जे आहे ना तर ते केलेलं होतं. तर हरतालिका म्हणजे काय, तर हरिता म्हणजे जिला नेली ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली होती म्हणून पार्वतीला हरतालिका असं म्हणतात. आणि हे व्रत जे आहे ना तर ते करणं खरंच खूप छान असतं आणि प्रत्येक कुमारिकेने किंवा विवाहित स्त्रीने हे व्रत जे आहे ना तर ते आवर्जून केलं पाहिजे. तर आता हे व्रत जे आहे ना तर ते दिवसभर उपवास जो आहे तर तो आपल्याला धरावा लागतो आणि दुसऱ्या दिवशी जे आहे तर ते ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना विराजमान करतो तर त्यावेळेस हे व्रत जे आहे तर ते आपल्याला सोडावं लागतं. तर आता प्रत्येक ठिकाणी या व्रताचं जे आहे तर ते वेगवेगळं वैशिष्ट्य आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने ही जी पूजा आहे तर ती मांडली जाते. तर आता काही भागांमध्ये तर फक्त पाण्यावरतीच हा जो उपवास आहे तर तो केला जातो. दिवसभर स्त्रिया ज्या आहेत तर त्या उपाशीच असतात, फक्त पाणी जे आहे तर त्या ते ग्रहण करत असतात. तर प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा जी आहे तर ती मांडली जाते. तर आम्ही लहानपणापासून जसं माझ्या मम्मीला पूजा मांडताना पाहिलेलं आहे किंवा जशी मी पूजा लहानपणापासून करत आहे तर त्याच पद्धतीने इथे पूजा जी आहे तर ती मी मांडून घेतलेली आहे. आणि मी सुद्धा ही जी पूजा आहे ना तर ती खूप लहानपणापासूनच मांडत आहे आणि उपवास जो आहे तर तो सुद्धा मी धरत होते आणि अजूनही हा जो उपवास आहे तर तो मी पुढे चालू ठेवलेला आहे. यामध्ये मी अजिबात खंड जो आहे तर तो पडू दिलेला नाही. आता जसं मी करते त्याच पद्धतीने इथे पूजा जी आहे तर ती मी मांडून घेतलेली आहे आणि सोबतच थोडीशी रांगोळी जी आहे तर ती सुद्धा मी काढून घेतलेली आहे. तर आता माझ्याकडे चांदीचं जे बेलपत्र आहे तर ते सुद्धा होतं, तर तेच इथे मी महादेवांच्या पिंडीवरती वाहिलेलं आहे. हे जे बेलपत्र आहे तर ते मला 16 सोमवारच्या उद्यापनासाठी ज्यावेळेस बोलवलं होतं तर त्यावेळेस मला तिथे दिलेलं होतं. तर त्याच्यामुळे मग हे जे बेलपत्र आहे तर ते सुद्धा इथे मी महादेवांच्या पिंडीवरती वाहिलेलं आहे. आणि छान अशी पूजा जी आहे तर ती मी करून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण अशी पूजा करतो ना बघा त्यावेळेस आपल्या घरातील जे वातावरण असतं ना तर ते अगदीच प्रसन्न होऊन जातं. आणि सगळ्यांचंच मला वाटते की मत असंच असेल, ज्यावेळेस आपण अशी घरामध्ये पूजा मांडतो किंवा धूप दिवा अगरबत्ती ज्यावेळेस आपण देवासमोर लावतो ना बघा त्यावेळेस घरातील जे वातावरण असतं ना तर ते खूपच वेगळ्या पद्धतीचं होऊन जातं आणि आपलं मनसुद्धा बघा खूपच प्रसन्न राहतं. तर आता जेवढी फुलं माझ्याकडे अवेलेबल होती तर तेवढ्याच फुलांमध्ये जे आहे तर ते मी आज थोडीशी सजावट जी आहे तर ती केलेली आहे आणि छान अशी पूजा बघा इथे मी मांडलेली आहे. तर आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पूजा मांडतात. आता जशी आमच्याकडे असते किंवा ज्या पद्धतीने मी करते तर तशाच पद्धतीने इथे मी पूजा जी आहे तर ती करून घेतलेली आहे. आणि सोबतच साईडला इथे थोडीशी जे फ्रूट्स वगैरे असतात तर ते सुद्धा मी ठेवलेले आहेत. तर 5 प्रकारचे फ्रूट जे आहेत तर ते लागतात या पूजेसाठी. 5 प्रकारची फळं इथे मी ठेवलेली आहेत आणि छान अशी पूजा माझी आता इथे झालेली आहे. तर आता पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग माझी घराची थोडीशी क्लिनिंग जी आहे तर ती करायची राहिलेली होती. पण तब्येत बघा माझी काही ठीक नव्हती तर त्याच्यामुळे क्लिनिंग तर मला करायचीच नव्हती. पण मग म्हटलं की चला थोडं थोडं करत आपलं घर जे आहे तर ते एकदाच व्यवस्थित असं क्लीन होऊन जाईल. तर आता उपवाससुद्धा होता आणि तब्येतसुद्धा ठीक नव्हती तर त्याच्यामुळे खरं तर मी क्लिनिंग जी आहे तर ती स्किपच करणार होते. पण परत मग म्हटलं की नंतर कामाचा जो लोड आहे तर तो खूपच जास्त होईल, म्हणून मग म्हटलं की चला जसं होईल तसं आपण क्लीन करून घेऊयात. तर आता हॉल जो आहे तो क्लीन झालेलाच होता आणि त्याच्यानंतर मी बेडरूम जो आहे तो सुद्धा क्लीन केलेला होता. तर मग म्हटलं चला हा जो मधला पॅसेज आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेऊयात. आता इथे बघा फारशी धूळ वगैरे काही नसते किंवा जास्त काही मला इथे क्लीन सुद्धा करावं लागणार नव्हतं.
तर त्याच्यामुळे मग म्हटलं की हे सोपं आहे काम माझं क्लिनिंगचं, तर म्हटलं चला तेच आपण करून घेऊयात. आणि उपवास असला की बघा आपल्यामध्ये इतकी एनर्जीसुद्धा नसते आणि मला तर उपवास जो आहे तो बिलकुलच सहन होत नाही. पण अशा ठराविक जे उपवास असतात आपले तर ते मी आवर्जून करत असते. तर मग आता इथे हा जो पॅसेज आहे तर तो म्हटलं चला आता आपण क्लीन करून घेऊयात. तर आता इथे मॉपनेच पूर्ण भिंती वगैरे ज्या आहेत तर त्या मी क्लीन करून घेणार होते, कारण की मॉपने कसं होतं जास्त वरती जर आपला हात जात नसेल तर मॉपने आपल्याला ते क्लीन करण्यासाठी थोडंसं बरं पडतं आणि पटकन क्लीन होऊन जातं. तर आता या साईडला बाथरूमच्या साईडला सुद्धा ज्या भिंती आहेत तर त्यासुद्धा मी क्लीन करून घेतल्या आणि अगदी 15 ते 20 मिनिटात माझ्या सगळ्या भिंती वगैरे ज्या आहेत किंवा दरवाजे आहेत ते सगळे क्लीन झाले. तर आता काही ठिकाणी कसं होतं बघा, हाताचे ठसे वगैरे पडलेले असतात किंवा काही डाग वगैरे लागलेले असतात, तर ते काही मॉपने लगेच निघत नाही. त्यासाठी आपल्याला घासणीने जे आहे तर ते व्यवस्थित असं घासून घ्यावं लागतं किंवा थोडासा लिक्विडचा जो वापर आहे तर तो करावा लागतो. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आता या साईडचे जी भिंत होती ना तर तिथले काही डाग बघा पटकन निघत नव्हते. तर मग मी थोडंसं लिक्विड घेतलं आणि मग घासणीने सगळं जे आहे तर ते व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं, जेणेकरून मग पटकन जे आहे ते सगळं क्लीन करून होईल. आणि दुपारी जेवणामध्ये मग मला खिचडीसुद्धा बनवायची होती, तर त्याच्यामुळे मग म्हटलं जेवणाच्या आधी आपलं हे काम करून घ्यावं. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि डेकोरेशनच्या तयारीला सुरुवात केली. तर आता इथे दुपारी जेवण झाल्यानंतर सुद्धा मला गोळ्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या होत्या आणि मग म्हटलं चला आधी गोळ्या वगैरे घेऊयात आणि त्यानंतरच मग आपली डेकोरेशनची जी तयारी आहे तर ती करायला घेऊयात. तर तसं तर बघा गोळ्या खायला मला बिलकुलच आवडत नाही, कारण की कसं होतं गोळ्या वगैरे खाल्ल्यानंतर खूपच त्याची टेस्ट जी आहे तर ती वेगळी लागते. पण पर्याय नसतो, ज्यावेळेस आपल्याला बरं नसतं वाटत त्यावेळेस मग अशा गोळ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घ्याव्याच लागतात. तर आता इथे बघा अशा पद्धतीचं जे आहे ना तर ते आमची डेकोरेशनची तयारी जी आहे तर ती सुरू आहे आणि यांनी बरंचसं सामान जे आहे तर ते सुद्धा आणलेलं होतं. तर हा LEDचा जो बल्ब असतो ना तर तो आणलेला आहे. ज्यावेळेस गणपतीचं सगळं डेकोरेशन पूर्ण होईल ना तर त्यावेळेस मग आता हा मी लावणार आहे. त्यानंतर थोडेसे थर्माकॉल जे आहेत तर ते सुद्धा आणलेले आहेत, जे की ते साईडला आम्हाला खाली लावायचे आहेत. आणि त्यानंतर मग या ज्या पायऱ्या आहेत तर त्यासुद्धा बनवून आणलेल्या आहेत आणि सोबतच त्याच्यावरती लाल कलरचा जो जे कापड असतं तर ते सुद्धा व्यवस्थित असं शिवून आम्ही आणलेलं आहे, जेणेकरून ते असं व्यवस्थित दिसेल. तर आता इथे येत ना हे जे कापड आहे तर ते व्यवस्थित आम्ही असं डबलची जी सेलोटेप असते तर त्यांनी असं चिटकून घेतलेलं आहे, जेणेकरून मग ते हलणार नाही आणि व्यवस्थित असं दिसेल. आता इथे साईडला काय झालंय बघा, कापड आम्हाला थोडंसं कमी पडलेलं आहे, म्हणजे थोडंसं मोठं याची जी लेंथ आहे ना तर ती शिवायला हवी होती, पण ते थोडंसं कमी पडलेलं आहे. म्हणून मग आता इथे साईडला आम्ही थोडंसं जे आहे ते फुलांचं डेकोरेशन किंवा मग थोडीशी वेगळी डिझाईन जी आहे तर ती करणार आहोत, जेणेकरून ते कवर होऊन जाईल. आणि इकडे साईडला हे जे दुसरं डेकोरेशन आहे तर ते सुद्धा आम्ही बनवून घेतलेलं आहे. तर आता हे थोडंसं सुकतंय तर त्याच्यामुळे आम्ही ते इथेच ठेवलेलं आहे आणि कापूस वगैरे लावलेला आहे. थोडंसं आभाळाचं जे लुक आहे तर ते देण्याचा आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे. आणि यावेळेस आमची थीमसुद्धा अशीच आहे की सगळं जे आहे तर ते एकदम आकाशातला जो लुक असतो ना तर त्याच पद्धतीने आम्हाला द्यायचा आहे. आणि आता इथे साईडला अशा लाईटिंग वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा आम्ही लावून घेतलेल्या आहेत. तर आता पूर्ण डेकोरेशन केल्यानंतर ते तुम्हाला व्यवस्थित असं समजेल. आता जे आहे तर ते सगळं अर्धवट आहे, तर त्याच्यामुळे असं फारसं काही समजणार नाही. तर आता झाली होती दुपारची वेळ, त्यानंतर मग म्हटलं चला आता चहा वगैरे जो आहे तो घेऊयात. तो चहा वगैरे घेतला की मग कसं थोडंसं फ्रेश झाल्यासारखं वाटतं. तर आता चहा वगैरे घेतल्यानंतर मग म्हटलं स्वयंपाकाच्या तयारीला लागूयात, कारण की डेकोरेशन जे आहे तर ते अर्धच झालेलं होतं, ते मला पूर्ण कंप्लीट करायचं होतं. पण मग म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे आवरून घेऊयात, जेणेकरून निवांत संध्याकाळी डेकोरेशन जे आहे तर ते सगळं असं पूर्ण करता येईल. तर आता दुपारचा जेवढा काही स्वयंपाक वगैरे शिल्लक राहिलेला असेल तर त्याच्याच अंदाजाने मी संध्याकाळचा जो स्वयंपाक असतो तर तो करायला घेत असते, जेणेकरून मग स्वयंपाक जास्त होता कामा नये आणि मग उगाच जास्तीचा स्वयंपाक झाला तर मग दुसऱ्या दिवशी तो फेकून देण्यात सुद्धा काही अर्थ नसतो. त्याच्यामुळे दुपारचं जेवढं शिल्लक असेल तर त्याच अंदाजाने मी संध्याकाळचा जो स्वयंपाक असतो तर तो करायला घेत असते. तर आता इथे म्हटलं आधी सगळी जाळीतली जेवढी काही भांडी वगैरे आहेत तर ती लावून घ्यावीत, जेणेकरून मग स्वयंपाक जो आहे तो करताना आपल्याला भांडी वगैरे जी आहेत तर ती पटकन सापडली जातात. नाहीतर मग काय होतं, एक तर जाळीमध्ये भांडी असतात आणि मग सतत जाऊन एक दोन भांडी जी आहेत तर ती काढून घेऊन यावी लागतात आणि मग त्याच्यामध्ये खूपच वेळ आपला जातो. तर मग असं बरं पडतं, म्हणजे आधी जाळीतली भांडी वगैरे लावून घेतली की मग एकदा स्वयंपाकाला सुरुवात केली की मग ट्रॉलीजवळच आपल्या असते भांडी लावलेली, तर मग लगेच हाताला ते लागतात आणि घेतासुद्धा येतात पटकन. म्हणून मग म्हटलं की आधी भांडी वगैरे जी आहे तर ती लावून घ्यावीत आणि मग स्वयंपाक करता करता मग संध्याकाळची पूजा जी आहे ती सुद्धा करून घेतली. म्हणजे हरतालिकेची जी कथा असते ना तर ती सुद्धा वाचून घेतली आणि सोबतच धूप अगरबत्ती जी आहे तर ते सुद्धा लावून घेतली आणि अशा पद्धतीने छान अशी संध्याकाळची जी पूजा असते तर ती सुद्धा मी करून घेतलेली आहे. आणि उपवासच होता म्हणून संध्याकाळी म्हटलं साधा सिंपल आपला बटाटा जो आहे तर तोच उपवासाचा बनवून घेऊयात. तर चला व्हिडिओचा इथेच एंड करते. आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.